वरून आहे वाटतं.
वरून आहे.
याला आणलंस कशाला रे?
आता किती पकडा ते किती नाही.
कोण आणलं रे त्याला?
या इकडे एक मासा होता, तो आता आहे का नाही तिकडं.
अरे काय मग एवढा टाइम लागतो फोन, किती टाइम लागणार?
तर तुम्ही लाईक कमेंट करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. पाहू आता किती लाटकत आणि किती नाही. हाताने धर राहिले, चापलून चापलून.
थोडं वडा ना.
ए अरे इकडं पा.
हा?
हा.
हे नाना भाऊ ये ना वर.
ए जास्त नको, खालीच कर.
मासा वरूनच मासा वरूनच तिकडे गेला मॅगे.
हा कुठे धर रे तो मासा.
तुला पुढे नका जा मॅगे.
नाही तो काय झक मार राहिला.
फार पुढं निघत आहे.
ये रे आई आतीन पदर वड हाऊ.
हा आता किती भेटत आणि किती नाही.
लय आहे खाड्यामध्ये.
ये गे आती माग हाऊ पदर तरी वड. काय ना तू पदर कुठे घ्या येडा जायला मागा आटकून द्यायले काय मग येडा लावड्याचा तुझ्या
ए चापलून घ्या पहिले.
ओढू का?
का
ए, अरे तो मासा पा या इड.
कुठं
ये काळू भाऊच्या पुढं, काळू मामाच्या इड पुढं.
वरून येतो जाळ्यावरून.
तेव्हा हे माग रस पडलं.
उचलू नको वर रे.
काय रे?
ओढू का?
खड्ड्यामध्ये बसेल राहते यार हे.
ते तिडं चिंडू राहिला तो एक मासा. या बा, अरे तो मासा तिडं चिंडू राहिला बाबू.
घेरे तास या.
आले मोठा काटा घरी.
जाळावडी मोकळा करून पाय रे
आता असं फिरी जा म्हणजे माणसाच लागते छानच नाही ना तो.
बांधून द्या पटकन.
मागून धर रे, मागून धर ना.
मित्रांनो इडं तुटला
आणि त्याला खाली सोडायला लावा.
का धरला मित्रांनो तो मासा.
तू पुढं वर सोड ना दिलं तर इथं उतर गेला असं ती. अरे लय पागला, उतर ना खाली, उतर ना.
आता इतक्यात वर वर
ओढत कोण रे तिकडे? अरे तू सोड रे ते.
मग त्यामुळे तुला सांगत रे,
अहो खड्डम बसेल रत माग.
अ या बाई पुढं डवळतो राहिलं.
फिरी घे मला.
थांबा थांबा, पुढं नको घेऊ तुम्ही.
गेला.
मित्रांनो मासे आहे मोठी साईज आहे.
हा?
अय ता तोंड मिळाल घ्या ना मग ता तोंड्या असं.
हे पण एवढं केवढा आहे.
एका इड धुळीवर होऊन जाईल.
या बा मित्रांनो एक पकडला,
मोठा वास होता रे.
मोठा वास ना त्याला मोठा
मोठा होता. अरे त्याला
गाठ मारे रे.
तो सांग सोड दे.
कोण नाही सोडी ना दे आम्ही सांगत रे. तू तुला तरी धरण लावत रे कॉप जस काय लगेच तुला ध- सापडणार आहे मासा.
असं या ना.
याला इड खड्ड्यामध्ये मोठा
धरला मित्रांनो.
हा.
धरला. अरे बाप, ए, अरे त्याचा एवढं काढते ना बा धरला.
<laughs> लय यानं एक मासा पकडला मित्रांनो, गंडूबाई ना.
लय दिवसानंतर पकडला.
मा पकडला मासा.
ते काटा
आवाज दिसला का?
तो बी निसून गेला काय काय.
मोठी साईज आहे, पकडला. लय दिवसानंतर भेटला पण पकडला.
खड्डे पाय ना, भारी भारी खड्डे
अय मासा इकडे येत रे बघ सगळे.
येतो ते मासं ते.
हे इकडं लई.
हे असं थोडं ना असं मिळेल
तिकडे बी खेटून घ्या ना.
तिकडे केटी घे फक्त त्याला, त्यामुळेच निघ जाते.
अरे मामा त्याला दारू लावणार दिन सोडून
दोन बॉट नको धर वर रे.
पकडला.
बॅग रक्त काढी तर
दिल्या मामाने पकडला वाटत.
हे काय आहे, काय न रे, ते ड्रम वाट केलं होतं वाटतं.
<laughs> घाबरला लगेच. या इकडं बी एक पकडला.
अरे त्या काढी दे रे भाऊ तेवढं.
हा नंतर दिल सोडी
ए फोटो काढून घ्या ना एक.
गंडूभाऊन पकडला पण त्याला मासा नाही निघू राहिला.
अरे त्या असं थोडं
वड रे पुढ वड.
आता त्याला वास मिळी दे.
अरे थांब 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 उभा.
ए अरे तो मासा तिडच अटकू, तिडं अटकेले तो मासा. या इड पाय ना,
अरे ते बोदेडे ते
नको आता नको येऊ.
तिकडेच राह.
तवा दिसला का तिडं मासा अटकेले लटकेले तिड.
बस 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 बस.
बोदेडे रे ते.
म्हणजे
दिला सोडा, दिला सोडा.
ते काही असं या बाई असे जांब बसत
हम्म ते वरून ते एक दोन बटणे वाणी ना.
मोठा मासा आहे तिड.
खड्डे ते खड्ड्यात त्याची होती.
या इड चेक करून पाय बरं मेघनाथ भाई. या इड
अरे वाढू ना वाढा ना म्हणा.
त्या बाई दिसला का मोठा मासा आहे तिड.
मधून रे तो.
ते याला लटकेले
वरून आहे असं का
वरून आहे.
धर रे.
तेव्हा किती का होता तिडच फटकन हिंडू राहिला.
आला कॅमे कॅमेरामॅनची नजर,
कॅमेरामॅन डेंजर आहे वो कॅमेरामॅन.
या मित्रांनो वरच्या वर झिंडत होता.
वरचे वर
किती कावाचा धरला तर.
नजर लई बघा.
हो कॅमेरामॅन
थांब हे.
अरे तो किती कावाच्या वर हिंडत होता.
डेंजर आहे बाबा.
या मित्रांनो
ते भोंगच
मासे असं बघ.
मध्ये आता
चांगले साईज आहे. वरच्या वर हिंडत होता मित्रांनो हा मासा.
अहो या ठिकाणी मासे बघा.
हा तर मग थांब ना. याय बाई बस तापलं.
पकडलाच मासा मग तो.
हा
पाहू आता किती लाटका ते अजून
मग जाळा पास.
हिंडू तर लय राहिले.
काय रे? दिला सोडून.
लागू राहिला लागू राहिला
इकडे गेलो.
दिल्या मग उतर मासा नाही खाता.
धर रे.
अरे मासा असं पहाडी झाली कुठं
लपून बसायचं.
चापलं चापलं ते.
लागला का रे?
अरे राम, अरे नाना भाऊ गाळात आडवी पडू राहिली.
धरला एक तर धरला.
धरलंय.
पुढं एक इकडं एक चहाची गांड हा भाड खावला एवढ्याचा गाळा तारो.
तेव्हा तिकडं धरला चिलापी मासा.
हे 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 नाना, हे तिकडे आलं नाना.
आहे.
इकडे बी लागला.
नाना भाऊ कुठं आहे?
नाना तिकडं आला.
गेला मस्त.
यार लय मोठं आहे तिथं. इकडे आहे तुम्ही एवढा पाय ना.
<laughs>
तो काय
कोणता काय माहिती भाऊ, एक धरला.
अरे तो भाड खावला एवढ्याचा का
ए, निसटला धरला.
या
इकडं या बाई, या बाई.
या बा, या बा.
या या
चहाची गांड. अरे लय काटा मारून पटकन निघत हे.
अरे लय
धरला मित्रांनो एक. अजून एक धरला.
थांब रे, धरून ठेवता
आला तिकडे.
यांचा.
सापडणार का
तेव्हा तिकडे बी एक पकडला.
पण लय मोठा असं बरं आहे.
आणि कधी धरतो? ए उतर नको ना उतरू.
हे जाळा नको.
धरला.
धरलं पण लहानच सापडलं.
धर लावल्या.
<laughs> बेडूक नाही धरला. <laughs>
धरला धरला शूटिंग काढते मासा धरला.
मासा पकडला मित्रांनो परत एक. लय मेहनतीनं पकडला.
काय रे?
धर, तोंडावर काटा वाजतो असं नाही धर.
संध्याकाळपर्यंत दोन मासे धरले मला.
चार पाच किलोचा.
चला घ्या इकडे, चला चक्क.
थांब
गेला काय सोडून बाबा.
चेक करून घ्या नीट.
ते आयचा बसला मी आणि तू
वाचलं ते.
थांबा दोन मिनिटं.
लागला लागला म्हण.
गावात राहून जाईन त्याच्याकडून. घ्या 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 रे, असं लोटत चालू पुढं.
गुरु काय काय इकडे आला रे, इकडे आला.
मी लय पॅक पॅक धरेल.
तुझ्या बाई.
हा धरला.
अरे हिरोळा जरी.
<laughs>
देव वाटत.
अरे लोटन जावं, लोटन कुठं आता काय नाही.
धरला का? दाखव केवढा होता.
अरे हाय तर बारीक असेल.
नाही रे, ते आपल्याला काम येते.
ह्यो असं आहे म्हणे, अशी मराळ आहे.
अरे लय मोठा असणार खरं.
मग काय तुम्ही गाडीला काढी
नाही खरंच आता मोठा.
अरे लोटन जाळा पुढं.
सांगून वाढा रे.
काय बरं काय तुला तोंड पुढं काय तुम्हाला
कुठे गेला तू मग?
हा, तिला पायापाशी धर त्याला हे असं कर.
ऐ,
तुझं देख रे, मैं सांगेल ना.
पळाली.
धरले का रे?
अरे अरे
धरले का?
मला माहिती असणार.
मागे ये इकडे गेले.
मरळ होती का?
मर
काय बी निघे, मला माहिती असणार मोठा मासा असतो.
तू दाबली दाबली. अरे दाब.
तेव्हा मित्रांनो धरला मासा.
लांब लांब पुढे कोण केला आता?
तेव्हा मित्रांनो केवढा मासा आहे.
दोन वाटे वाटत बाबा, इकडे एक गेली असती इकडे आणली असती.
ए इकडे दाखव. तेव्हा मित्रांनो केवढी साईज आहे.
मी सांगत रे असा मासा असं रे नाही ऐकत रे मा- मग
मग क्या
हा
उ, तो बघ, तो बघ, गेला पाहिजे निघून.
ते बाई जेव्हा दोन वाटे वाट मरळी.
दोन होते रे, दोन असेल ते.
दोन मरळे होते.
ती लय जाडी असणे.
आता तू आहे ती सांगते तिला.
या जाळ्या चांगले मासे लटकले मित्रांनो.
या हा बोला ए अरे धर ना इकडं. जरा इधर चला.
ऐ हे मोकळा करा खालचा गोंगा.
चला मग मस्त चांगले मासे लटकले. दुसऱ्या व्हिडिओ मध्ये भेटू. लाईक कमेंट आणि व्हिडिओ शेअर करा.
दुसऱ्या खड्ड्यात भेटू सांगा.
नवीन असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो आणि बेल आयकॉन ऑन करा.
चला रे दराच्या माणसाला.
चला दुसऱ्या व्हिडिओ मध्ये भेटू.
अन्न दाबा कर.
दुसऱ्या खड्ड्यातच सांगा direct.
Bye bye.
सार सकाळचे दोन मास.